शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.
वडगाव लांडगा येथील आपल्या शेतकरी बांधवांच्या मागणीनुसार अकोला तालुक्याचे आमदार सन्माननीय किरणजी लहामटे साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज एक बैठक आयोजित करून ज्या वडगाव भागातील शेतकऱ्यांनी पाण्याची मागणी केली होती आढावातून, तर त्याचं उद्यापासून साहेबांनी आज बैठकीत निर्णय झाला आहे, उद्या सकाळी पाणी सोडण्याचा निर्णय झाला आहे. त्यासाठी आपले स्वप्नील काळे साहेब असतील, जोरवेकर साहेब असतील, पाटबंधारे विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. भविष्यात सुद्धा पाण्याची मागणी आल्यानंतर लवकर जशी शेतकरी मागणी करतील, आता यावर्षी आपण जानेवारीमध्ये मागणी आत्ता आल्यामुळं पाणी आत्ता सोडतोय, पण जर पुढील वर्षी परिस्थिती पाण्या पावसाची जर कमी जास्त राहिली तर डिसेंबरमध्ये मागणी आल्यानंतर साहेबांनी सांगितलं की आपण मिळून आणि संगमनेर आणि अकोला यापूर्वीचं काय मला माहीत नाही, पण माझे मोठे बंधू माझे मार्गदर्शक म्हणून आणि मी त्यांचा लहान भाऊ म्हणून संगमनेर अकोला तालुक्याच्या विविध विकासासाठी, कारण साहेबांना सुद्धा आज आपल्या संगमनेर तालुक्यातील काही गावं आहेत साहेबांच्या, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये पुढील फक्त आज पाण्याचा प्रश्न नाही, इतर सर्व बाबतीत सुद्धा लहामटे साहेबांच्या बरोबर चर्चा संवाद केल्यानंतरच दोन्ही तालुक्याच्या प्रश्नांसाठी माझा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे आज साहेबांनी जो निर्णय घेतला आहे, आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं सुद्धा आता आपल्या भागातील पाण्याच्या प्रश्नावरती विशेष लक्ष आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये माझी शेतकरी बांधवांना बी विनंती राहील, आपली डिमांड कळाल्यानंतर आपण ही माहिती कळवली पाहिजे. आपल्याला हे काम करताना काही आपले शेतकरी बांधव जर अडवणूक करत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पुढाकार घेऊन चर्चा करून संवाद साधून केलं पाहिजे, तर आपल्याला सर्वांना पाण्याचा प्रश्न जो गेल्या कालावधीपासून वाढलेला आहे तो कुठेतरी थांबवण्यात यश मिळेल.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.